छत्रपती शिवाजी महाराज की जय. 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 बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
सत्तेचं हस्तांतरण नव्हे तर व्यवस्था परिवर्तन करायची. समिती ही गठीत झाली आणि या तीनशे मध्ये काँग्रेसचे दोनशे तीस सदस्य म्हणजे खासदार होते. मात्र जे एकटे होते, ज्यांच्या पक्षाचा दुसरा कोणी नव्हता, अशा परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचा अध्यक्ष हे त्या दोनशे तीस लोकांनी केलं. बाबासाहेबांनी त्यांच्या लेखणीतून संविधान लिहिलं आणि या तीनशे लोकांनी त्या संविधानाला लागू करण्याचा, पारित करण्याचा निर्णय घेतला. आणि तो घेत असताना यापुढे हा देश कायद्याने चालेल, समाजवादाने चालेल हे सुनिश्चित झालं. या सगळ्या गोष्टींचा इथे सांगण्याचा संदर्भ काय, तर आपण स्वातंत्र्याच्या आधी या देशाचे कोण होतो, तर स्वातंत्र्याच्या आधी आपण प्रजा होतो. प्रजा. तू एकदा येऊन उभा राहून जायचं म्हणजे मग तुला. स्वातंत्र्याच्या आधी आपण प्रजा होतो आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण कोण झालो? कोण झालो? आपण या देशाचे नागरिक झालो. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा आपला पाठीचा कणा हा वाकलेला होता. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा आपले अधिकार नव्हते, हक्क नव्हते. आणि नागरिक झाल्यानंतर आपण या देशाचा मालक झालो. आणि नागरिक असल्यामुळे मतदानाचा अधिकार आपल्याला आहे. केवळ मताचा अधिकार आहे म्हणून आपण मतदार नाही, तर आपण नागरिक आहोत आणि नागरिक या देशाचा मालक हा आपल्या यशस्वी झालं तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी कुळ कायदा आणला आणि कसेल त्याची जमीन म्हणत असताना पुन्हा दुसऱ्यांदा या देशातल्या सर्वसामान्यांना मालक करण्याचं काम केलं. तिसऱ्यांदा सिलिंगचा ऍक्ट आणला छप्पन साली आणि सिलिंगच्या ऍक्ट मधून दोन दोन हजार, पाच पाच हजार, दहा दहा एकर जमिनी काढून घेतल्या, त्याच्याजवळ पन्नास एकर जमीन ठेवली आणि पुन्हा गरिबांना वाटल्या. आणि या देशातल्या सगळ्यांना मालक हे करण्याचं काम स्वातंत्र्यानंतरच्या काळात फॉरेस्ट राईट ऍक्ट पर्यंत हे झालं. मात्र आता सगळ्या सामान्य माणसातल्या जमिनी या पुढे पुन्हा काढून घेण्याचं काम चालू आहे.
आणि त्या का-, जमिनी काढून घेत असताना हायवेसाठी जमीन घे, प्रकल्पासाठी जमीन घे, एस I Z साठी जमीन घे, सेससाठी जमीन घे, हे करण्याचा घाट या सरकारने हा लावलेला आहे. आणि तो लावत असताना आता श्रीमंत अधिक श्रीमंत होत असताना गरीब अधिक श्रीमंत जो होत आहे, या धोरणाचा या निमित्ताने या ठिकाणी धिक्कार करतो. आणि या राहता राहिला जो संविधानिक मूल्याच्या अनुषंगाने गिरणी कामगारांच्या वेळेस एक नियम तयार झाला की जी जमीन असेल त्या जमिनीतला उद्योग बंद पडला असेल, तो डबघाईस आला असेल, तो ताळेबंदात चालला गेला असेल, तो बंद पडला असेल तर काय करायचं, तर त्याचे तीन हिस्से करायचे. किती हिस्से करायचे? तीन हिस्से करायचे. म्हणजे ही साडेचारशे एकर जमीन आहे, साडेचार एकर जमिनीचे तीन हिस्से म्हणजे किती झाले? दीडशे, दीडशे, दीडशे. तर गिरणी कामगारांचा जो नियम तयार झाला, ज्याला सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती निरंजन धर्माधिकाऱ्यांनी एक निकाल दिला आणि तो हा नियम अबाधित ठेवला आहे. तो म्हणजे पहिले तेहतीस टक्के जे आहेत हे कामगारांच्या अधिकार.